शेतकऱ्यांचे हित जोपासा साजिद पाटील. पूर्व भाग सर्व सेवा सोसायटीच्या नूतन संचालकांचा मुस्लिम समाजातर्फे सत्कार. अवकाळी पाऊस, दुष्काळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीला सामोरे जात शेतकरी झुंज देत सगळ्या जगाला पोसत आहे. त्या जगाच्या पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याचे हित सर्व सेवा सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रामाणिक मदत देऊन जोपासा, असे प्रतिपादन कडेगावचे माजी उपनगराध्यक्ष साजिद पाटील यांनी केले. ते कडेगाव पूर्व भाग सहकारी सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये घवघवीत यश संपादन करणाऱ्या नूतन संचालकांच्या सत्कार प्रसंगी बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश निर्मळ, सुरेश देशमुख, शशिकांत रासकर, नामदेव रासकर, दादासो माळी, सागर सूर्यवंशी, सादिक पिरजादे, माजिद पाटील, खुदाबक्ष इनामदार, नासिर पटेल, हाजी फिरोज बागवान, रसूल इनामदार, हैदर मुल्ला आदी प्रमुख उपस्थित होते. पूर्व भाग सोसायटीच्या नूतन संचालकपदी पीर मोहम्मद अतार, कृष्णाबाई माळी, सुनंदा जाधव, राजेंद्र दोडके, अरुण सगरे, बजरंग माळी, सागर माळी, बबन माळी, सर्जेराव रासकर, कृष्णद शिंदे, जावेद पटेल, रघुनाथ गायकवाड, वसंत रासकर यांची संचालकपदी निवड झाल्याबद्दल समस्त मुस्लिम समाज कडेगाव यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी लतीफ पटेल, बादशाह अतार, नईम पटेल, मुजीब मुजावर, जावेद इनामदार, हैदर इनामदार, मोहम्मद तांबोळी, नूर बादशाह पटेल, जब्बार पटेल, समीर आतार, खन्ना शेख, रफिक पटेल, रजब पटेल, उमर पटेल, अन्सार पटेल, अरबाज पटेल, मुख्तार काजी, इरफान शेख, राज मोहम्मद बागवान, गजानन माळी, मोहन नागरे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.